महाभारताचं युद्ध झालं आणि महाभारताच्या युद्धामध्ये शंभर कौरव मारले गेले. कौरव किती होते? शंभर. आणि पांडव किती होते? फक्त पाच पांडव होते महाराज. शंभर कौरव मारले गेले आणि पाच पांडवापैकी कोणाच्या केसालाही धक्का लागला नाही. आता शंभर लेकरं मेल्याच्या नंतर जे दुःख त्या आंधळ्या धृतराष्ट्राला झालं होतं ते दुःख अंतकरणामध्ये घेऊन एका कोपऱ्यामध्ये बसून ते रडत होते. रडणाऱ्या आंधळ्या धृतराष्ट्राजवळ भगवान श्रीकृष्ण परमात्मा जाऊन बसले. धृतराष्ट्राचा हात आपल्या हातामध्ये घेतलं, बोलू लागले, म्हणले का रडताय? हे विधिलिखित होतं, जाणाऱ्याला कुणीही अडवू शकत नाही आणि या ठिकाणी ही भगवंताची इच्छा होती म्हणून ते गेले. आता आंधळे धृतराष्ट्र भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला प्रश्न विचारतात, देवा तुम्ही जी गीता कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला सांगितली ना, ती गीता मला संजय यांनी माझ्या राजमहालामध्ये सांगितली. जसं कर्म असेल तसे भोग जीवनामध्ये प्राप्त होतात हे मला मान्य आहे, पण माझ्या शंभर लेकरांचं रे काय एवढं वाईट कर्म होतं? या ठिकाणी माझा ज्येष्ठ मुलगा दुर्योधन, दुःशासन हे दोषी होते द्रौपदीचे, हे दोषी होते पांडवांचे. यांना जर मृत्यूदंडाची शिक्षा झाली असती तर मी मान्य केलं असतं, त्यांच्या कर्मानुसार त्यांचा अंत झाला. माझ्या बाकीच्या मुलांची काय चुकी होती मला याचं उत्तर पाहिजे. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा सांगू लागले. त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्मा आंधळ्या धृतराष्ट्राला सांगतात, या ठिकाणी तुझ्या बाकीच्या मुलांच्या अंताला कारण म्हणजे तुझ्यात सर्वात मोठा मुलगा कोण आहे? दुर्योधन आहे. ज्या दिवशी दुर्योधनाचा जन्म झाला होता त्या दिवशी दुर्योधनाचा जन्म झाल्यानंतर त्या ठिकाणी गांधारी मातेला ब्राह्मण देवतेने सांगितलं होतं, हा तुमचा ज्येष्ठ मुलगा संपूर्ण कुळाचा नाश करण्यासाठी काय ठरेल, प्रथम ठरेल. परंतु आईचं अंतकरण होतं महाराज, ती गोष्ट आपल्या फक्त अंतकरणामध्ये ठेवली. दुर्योधन हळूहळू मोठा होऊ लागला आणि दुर्योधन हा एवढा विचित्र होता, एवढा विचित्र होता. आज आपण बघतो समाजामध्ये चिल्या पिल्या काय आपण आपल्या मुलांचे नाव ठेवतो महाराज, परंतु दुर्योधन नाव कुणी सुद्धा ठेवत नाही, रावण नाव कुणी सुद्धा ठेवत नाही. का ठेवत नाही? आता याच्या पाठीमागचे कारण भिन्न भिन्न असतील. दुर्योधन वयाच्या सोळाव्या वर्षी आपल्या मामाच्या गावाला गेला. आता आपले सुद्धा लेकरं मामाच्या गावाला जातात, चार आठ दिवस राहतात, पुन्हा पाठीमागे येतात. दुर्योधन वयाच्या सोळाव्या वर्षी आपल्या मामाच्या गावाला गेला. आता दुर्योधनाच्या मामाचं गाव म्हणजे त्या काळामधलं गांधार. त्या काळामधलं गांधार म्हणजे आत्ताचं कंधार आणि आत्ताचं कंधार म्हणजे अफगाणिस्तानची राजधानी. ते दुर्योधनाच्या मामाचं गाव. मामाच्या गावाला गेला. तिथं मामाच्या गावाला गेल्याच्या नंतर त्याने असं काहीतरी चरित्र केलं महाराज. त्या ठिकाणी आपले आता त्याला सुद्धा शंभर मामा होते, त्याने आपले शंभरचे शंभर मामा जेलमध्ये बंद केले आणि हा तिथला राजा झाला. कितव्या वर्षी? वयाच्या सोळाव्या वर्षी शंभर मामा त्याने जेलमध्ये टाकले ना, हा तिथला राजा झाला. बरं जेलमध्ये टाकी नका टाकलं तर आत्ताचे कैदी जे जेलमध्ये असतात ना त्यांना तीन टाइम व्यवस्थित खायला मिळतं. याचे सख्खे मामा होते, यांनी शंभरचे शंभर मामा जेलमध्ये टाकले. दिवसातून फक्त एक वेळा त्यांना खायला द्यायचं. आता त्याला अन्न तरी कसं म्हणावं? एका वेळेला आठ दहा हरभरे आणि आठ दहा फुटाणे द्यायचं. आता आठ दहा हरभरे फुटाणे खाऊ माणूस किती वर्ष जगलो?
किती दिवस माणूस जगणार आहे? असे तब्येतीने तगडीची तगडी असणारे मामा लुकडे सुकडे होऊन गेले. आणि त्याच जेलमधल्या त्या शंभर मामापैकी एका मामाने बैठक घेतली. त्या मामाचं नाव काय? शकुनी मामा. शकुनी मामाने जेलमध्ये बैठक घेतली. शंभर भाव आपले एकत्र केले. बैठकीमध्ये विषय काढला, म्हणले हे आठ दहा हरभरे फुटाणे खाऊन आपण जास्त दिवस जगणार नाही, एक दिवस आपण मरणार आहेत. आता आपल्याला जेलमध्येच मरावं लागणार, हे शंभर टक्के फिक्स आहे. कारण की आपल्या सख्या भाषेने आपल्याला आपल्यावरती ही वेळ आणली. पण आता आपण एक काम करू, आपण सगळे सोबत मरण्यापेक्षा आपल्या शंभरापैकी एखादा तरी जिवंत राहिला पाहिजे. आता एकाला जर जिवंत ठेवायचं म्हटलं मग त्यासाठी आपण सगळ्याच्या वाटेचे हरभरे फुटाणे काय करायचे, एकत्र करायचे आणि आपल्यापैकी कुणा तरी एकाला खायला द्यायचे. आता सल्ला कुणाचा होता? शकुनी मामाचा. म्हणला दुसरं कुणाला तरी खायला देण्यापेक्षा सगळ्यांच्या वाट्याचं जमा करा आणि मला एकट्याला खायला द्या. आता अशी वृत्ती म्हटल्याच्या नंतर म्हणजे माझं ते सुद्धा माझं आणि माझ्या भावाचं ते सुद्धा माझं. याचं नाव काय आहे? शकुनी मामा. सगळ्यांचं मला द्या म्हणला. सगळ्यांचे हरभरे फुटाणे रोजची रोज जमा करायचे आणि हा एकट्याला खायला द्यायचे. बाकीचे भाऊ म्हणले अरे आमच्या वाट्याचं सुद्धा तूच खातो, आम्ही सगळे मरून जाऊ ना. म्हणले असंही आपण सगळे एक ना एक दिवस मरणार होतो, मग तू जिवंत राहून काय करणार? बाबा मी जिवंत राहून मी जिवंत राहणार, मी जिवंत राहून भविष्यामध्ये मी हस्तिनापूरला जाणार. आता त्या काळामधला हस्तिनापूर म्हणजे आताची नवी दिल्ली, म्हणजे मी दिल्लीला जाणार. मी दुर्योधनासोबत हस्तिनापूरला जाईल आणि तिथं जाऊन मी दुर्योधनाच्या एवढा विश्वास संपादन करील, एवढा विश्वास संपादन करील आणि माझा विश्वास त्या ठिकाणी दुर्योधनाचा विश्वास संपादन करून मी माझ्या जीवनामध्ये असे काही सल्ले दुर्योधनाच्या जीवनामध्ये दुर्योधनासाठी एक ठिकाणी सल्ले उपलब्ध करून देईल की माझ्या सल्ल्यानुसार त्याने जसे माझे शंभरचे शंभर भाऊ जेलमध्ये टाकून अन्न पाण्या वाचून मारले ना, तसे मी सुद्धा त्याचे शंभर भाऊ जे आहेत माझ्या सल्ल्यानुसार त्याच्यासहित त्याचे शंभर भावाचा अंत झाला पाहिजे अशी सल्ले मी माझ्या जीवनामध्ये त्याला देईल. आजही आपण बघतो की महाभारताच्या युद्धामध्ये सल्लागार समितीवरती कोण होतं? शकुनी मामा होते. शकुनी मामा शिवाय दुर्योधन दुसरं कुणाचं ऐकत नव्हता. शकुनी मामाने फक्त म्हणावं भांजे असं नाही असं कर म्हटलं की शकुनी मामा म्हटले म्हणतील तसं त्यांनी वागावं महाराज. याचं कारण असं घडलं की या ठिकाणी याच दुर्योधनामुळे बाकीच्या सुद्धा भावांचा त्याच्या काय झाला, अंत झाला. याचं खरं कारण जर काय असेल ना महाराज, ते फक्त आणि फक्त कर्म आहे. मला सांगण्याचं तात्पर्य कर्म आहे थोडा मोठ्यांना सुद्धा चुकत नाही. आपण पूर्वीचे लोक जुनी म्हण म्हणायची की कर्म मार्गाने जर आपण जीवन जगत असाल ना, कदाचित दुसऱ्यासाठी खोदलेला खड्डा त्या खड्ड्यामध्ये आपल्याला पडावं लागतं. कर्म मार्गाचा काय आहे सिद्धांत आहे. आपण एक मन म्हणतो की जैसी करणी वैसी भरणी. जसं कर्म जीवनामध्ये आपण करू ना तसे भोग सुद्धा आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्राप्त होतात. म्हणून जात असताना भगवंताचं नामचिंतनाचं कर्म जीवनामध्ये आपण करावं. फक्त ते कर्म जात असताना आपल्यासोबत येत असतं. विठाला विठाला.